रश्मीचं सांगितलं की ट्रॅफिकच्या वेळेला Cho ku rei, प्रवासाच्या वेळेला काढणं. इव्हन माझा मुलगा ट्रॅव्हल करतो तेव्हा मी ची बॉलचा अनुभव तिथे शेअर केला, त्याच्यावर पण मी Cho ku rei काढले, की त्याची एनर्जी पण वाढते आणि प्रोटेक्शन पण होतं. किंवा आपण असं कुठं झाडांवर काढून बघा, कुठं काही प्रोटेक्ट करायचं असेल तर त्या ठिकाणी, म्हणजे आपण आपले चिन्हांचे जादू ती आपण आपण अनुभवायची येते. तुम्ही कसे वापरता आणि तुम्ही कसं हे करता, त्याच्यावरती तुम्हाला
प्रत्येकाचा पर्स्पेक्टिव्ह वेगळा आहे आणि त्याची लेन्थ ऑफ एक्सपिरियन्स वेगळा आहे.
आणि तो हा छान आहे. आणि म्हणजे सगळे पॉझिटिव्हच रिझल्ट आहेत सगळ्यांचे.
राईट. Of course.
<laughs> खूप छान रिझल्ट आहे.
अवघड होतोय.
थोड्या दिवसांनी तुम्हीच आम्हाला सांगाल तेव्हा आम्ही काहीतरी नवीन शिकू उलट.
हो.
<laughs>
मास्टर स्नेहलला मास्टर होऊन किती झालेत? एक 4 महिने झालेत मास्टर स्नेहल.
हो हो, चालेल.
हो, आणि तिला त्याची जादू लक्षात येते आणि छान तिने अटेनमेंट पण सुरू केल्यात. सगळ्यात अगोदर तिने ब्लेस केलं तिच्या मुलाला, नवऱ्याला, त्यांना शिकवलं रेकी मास्टर होऊन. मग तिने आता सुरू केलं आहे परत ऑनलाईन पण अटेनमेंट सुरू केल्या आहेत. तर खूप छान कोकणामधनं ती जॉईन झालेली आहे आणि छान ती मला छान वाटतं स्नेहल की तू छान ऑनलाईन, तिने मला परवा विचारलं की ताई मला ऑनलाईन द्यायची, तू मला सांग ना समजून.
छान झाली.
तिला ऑनलाईन मी दीक्षा समजून सांगितलं. आपला मास्टरचा वेगळा ग्रुप आहे, त्याच्यामध्ये मास्टर सगळे अटॅच आहेत. म्हणजे अटॅच म्हणण्यापेक्षा मी तिथे टाकत असते की हा हा व्हिडिओ आहे, अटेनमेंटच्या वेळेस असं वापरा, किंवा हे सगळे काही काही उत्साही मास्टर आहे ते त्यांच्या नोट्स पण छान तयार करतायत. जे आपल्या मराठीत नोट्स नव्हत्या त्या आपण आपल्या तयार करणं सुरू आहे. त्याच्यात मास्टर स्नेहल, मास्टर रेवती ह्या पण उत्साहाने करतायत सगळ्या. तर ते आपल्या नोट्स तयार होत आहेत. रेकी लेवल 2च्या मराठीत नव्हत्या, रेकी लेवल 3च्या नव्हत्या, त्या पण मास्टर रेवतीने तयार केलेल्या आहे. स्नेहलचंही काम चाललेलं आहे आणि स्नेहल अजून वेगळा अभ्यास पण करते त्याच्याशिवाय, चक्रांच्या रिलेटेड अजून वेगळा तिचा अभ्यास सुरू आहे. तर असं रिसर्च आपण म्हणू शकतो मास्टर्सतर्फे चाललेलं आहे. आणि मे बी स्नेहल तुझ्याकडून वगैरे, तू योगा टीचर आहेस तर तुझ्याकडनं अजून वेगळं काहीतरी होईल. म्हणजे मला एक्सपेक्टेड आहे की नक्कीच तुम्ही छान कराल, जे पुढचे लोक आहेत ते अजून छान करतील. तर <clears throat> आता आपण रेकीचं दुसरं चिन्ह बघूया. तर दुसरं चिन्ह आहे that is hon Sha ze sho nen. तर hon Sha ze sho nen हे खूप हे पण महत्त्वाचं चिन्ह आहे. याला आपण म्हणतो distance symbol किंवा कार्मिकचं चिन्ह याला आपण म्हणतो. हे चिन्ह आपल्याला मिळालेलं आहे ते बुद्धिस्ट चार्टमधनं, त्याच्यामधनं हे चिन्ह आपल्याला मिळालेलं आहे. ॲक्च्युली जॅपनीज कांजीमध्ये हे चिन्ह लिहिलेलं आहे आणि ह्या जॅपनीज कांजीमध्ये आहे असाच अर्थ की सगळीकडे पीस, म्हणजे इतकं छान त्याचा अर्थ आहे त्या कांजीचा. लिहायला थोडीशी अवघड आहे, पण मी तुम्हाला सोप्या भाषेत ती सांगितली की कसं लिहायचं आहे, कसे कोड लक्षात ठेवायचे. त्या कोडप्रमाणे तुम्ही गेला की तुम्हाला आपोआपच तो सिम्बॉल छान अगदी व्यवस्थित लक्षात येतो आणि बाय हार्ट होऊन जातो.
तर hon Sha ze sho nenचे सगळ्यांनी स्ट्रोक्स नक्की लक्षात ठेवा. आणि तुम्ही जर बघायला गेलं तर गुगलवर पण वेगळे आहेत स्ट्रोक्स वगैरे, काही थोडेफार थोडेफार चेंजेस आहेत. तर ते रादर दॅन गेटिंग कन्फ्युज्ड, मी हे जर पारंपरिक वापरते तर हेच तुम्ही फॉलो करा असं मला वाटतं. तुम्ही अजून जर काही रिसर्च केला आणि तुम्हाला काही जाणवलं तर नक्की तुम्ही मला कळवा आणि आपण त्याचा विचार करूया नक्की. तर hon Sha ze sho nen कधी वापरतात? टू कव्हर the distance, म्हणजे आपल्याला कुठे कोणाला रेकी पाठवायची आहे. तर परत मी तुम्हाला सांगते की तुमचे ॲटलिस्ट एक 8 ते 10 दिवस होऊ द्या आणि मगच तुम्ही दुसऱ्यांना द्या, कारण आत्ताच तुमचे 7 चक्रांना दीक्षा तुम्हाला मिळालेली असते आणि तुमच्या चक्रांमधलेच ब्लॉकेजेस दूर होण्यासाठी आत्ता काय म्हणतात ती चिन्हांची जादू कामाला येते. म्हणजे ते चिन्ह तुमचे चक्र क्लीन करायला लागतात, डिटॉक्स करायला लागतात बॉडी. आणि जेवढं जास्तीत जास्त सकाळी तुम्ही चिन्ह काढून तुम्हाला रेकी घ्याल तेव्हा तुम्हाला जाणवेल की अरे माझ्या रिलेटेड जे काही ब्लॉकेजेस ते निघून जातात. म्हणजे त्या डिस्टन्स सिम्बॉलनी तुम्ही त्या ज्या वेळेला तुमच्या आयुष्यामध्ये जर काही ट्रॉमा घडलेला असेल, जर एखादं आजारपण झालं असेल, एखादी घटना घडलेली असेल, तर त्याचं निर्मूलन होण्यासाठी hon Sha ze sho nen मदत करतो. तर मग आपल्या त्या त्या चक्रांना ते तो त्रास तेव्हा झालेला असतो, ते सेल आपले कॅरी करत असतात तो ट्रॉमा. जसं मी सगळ्यांना सांगते की आनंदाचे क्षण आपण लगेचच विसरतो, पण दुःखाचे क्षण आपण विसरू शकत नाही, कारण ते सेल आपले कॅरी करत असतात. तर त्यासाठी hon Sha ze sho nen आपल्याला खूप मदत करतो आणि त्याचे रिझल्ट्स खूप छान आहे. मग याचे रिझल्ट अजून कसे आहेत, तर तुम्ही कनेक्ट होता तुमच्या प्रारब्धाशी. पण आपल्याला माहिती नाही आहे की आपल्याला मागचा जन्म काय होता किंवा त्या जन्माचं ह्या मनुष्य योनीमध्ये काय कनेक्शन आहे. असं म्हणतात की खूप चांगली कर्म केल्यानंतर आपल्याला हा पुण्य पवित्र असा हा मनुष्य योनी ही मिळालेली आहे. तर ह्या योनीमध्ये आपल्याला लक्षात येतं आहे की चांगली गोष्ट कुठली आहे, वाईट गोष्ट कुठली आहे आणि कसा आपला प्रत्येक दिवस आपण चांगल्या रीतीने घालवायचा आहे, जे आपण वैश्विक शक्तीचा अभ्यास करून करतोय किंवा ध्यान करून. तर बघा किती महत्त्वपूर्ण आहे आपला एक एक क्षण. आपण जेव्हा बघतो की ह्या जगामध्ये अशी कितीतरी लोकं आहेत जी अनाथ आहेत, अपंग आहेत. मग आपण जेव्हा आपल्या स्वतःकडे बघतो तर तेव्हा आपण ग्रेटफुल मानायला लागतो की अरे परमेश्वराने मला दिवस छान दिलेला आहे, माझं प्रत्येक अवयव खूप छान काम करतोय, प्रत्येक अवयव माझा सक्षम आहे, मला विचार क्षमता चांगली आहे आणि त्याद्वारे मला फक्त काय करायची आहे, चांगली कृती करायची. तर ही आपली ह्या आंतरिक ऊर्जेमध्ये आपल्या खूप फरक पडतो जेव्हा आपण सातत्याने रेकीचे ध्यान करतो.
आणि त्याच्यावर हे चिन्ह खूप जादू करायला लागतं जेव्हा आपण hon Sha ze sho nen काढतो. पहिल्यांदा आपण Cho ku rei काढतो, मग hon Sha ze sho nen काढतो. तर hon Sha ze sho nenनी जर तुमच्या मागच्या जन्मामध्ये जर काही घडलेलं असेल त्याचं क्लिअरन्स होण्यासाठी hon Sha ze sho nen आपल्याला मदत करतो. आणि त्याचबरोबर आपल्या जन्मापासून आत्तापर्यंत जर एखादा आजारपण झालेला असेल related to any chakras, maybe विशुद्ध असू शकतो, जसं लहानपणी, आता आमच्या लहानपणी टॉन्सिल्सचं ऑपरेशन खूप मोठं होतं, त्याच्यासाठी ते 2 दिवस हॉस्पिटलायझेशन होतं आणि मग ते तर असं बऱ्याचशा गोष्टी आहेत. किंवा एखाद्याला कोणाला टायफॉईड होऊन गेलेला असतो, आता आपल्याला सहसा असं ऐकायला येत नाही, किंवा जॉन्डिस. तर ह्या आजारांचं प्रमाण आधी खूप होतं, आता त्याचे सगळे ते वॅक्सिनेशन निघाले त्यामुळे ते प्रमाण कमी झालेलं आहे. पण अशा काही आठवणी असतात आपल्या आजारपणाच्या म्हणा किंवा आपल्या बाबतीत काही घडलेल्या गोष्टी, आपण कुठे चाललेलो असेल, टू व्हीलर शिकत असेल, जोरात पडलो बिडलो तर ते आपल्या लक्षात असतं, किंवा एखादं जर आपल्याला कोणी टोचून बोललेलं असेल तर ते पण आपल्याला लक्षात राहतं. तर त्याचं सगळ्याचं ती तीव्रता कमी होण्यासाठी आपल्याला हा सिम्बॉल मदत करतो, hon Sha ze sho nen. तर हा पण खूप इम्पॉर्टंट सिम्बॉल आहे. आणि जेव्हा तुम्ही हा ड्रॉ करता आणि एखाद्याला रेकी पाठवता तर त्यावेळेस ती ऊर्जा तिथे जाऊन पोहोचते. म्हणजे वैश्विक शक्ती या चिन्हाद्वारे प्रारब्धात जाऊन पोहोचतेच, आपल्या चाइल्डहूडपासून आत्तापर्यंत काही घडलेले असतील घटना तिथे जाऊन पोहोचते. तुम्ही जर कोणाला रेकी देत असाल तर तिथे पण ती जाऊन पोहोचते. पण नेहमी एक सवयच ठेवायची की रेकी लेवल 2 झाल्यानंतर सगळी चिन्ह काढायची रेकी लेवल 2 मधली.
हं.
आधी Cho ku rei काढायचं, मग hon Sha ze sho nen काढायचं आणि मग त्याच्यानंतर तुम्ही काढायचं हार्मनीचं चिन्ह सेहेकी. आता hon Sha ze sho nenमध्ये तुम्हाला काही डिफिकल्टी आहे का, ती मला तुम्ही विचारू शकता.
नाही.
विचार तुझ्या.
स्वाधिष्ठान चक्राला इंग्लिशमध्ये काय म्हणतात मॅडम?
काय मधुरा?
हॅलो, स्वाधिष्ठान चक्राला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
सॅक्रल चक्रा,
सॅक्रल. आणि त्याला कुठलं अक्षर असतं, वम का?
वम बीजाक्षर आहे.
अच्छा, जलदेवता, देवता जलदेवता ना?
नाही, तिथली देवता आहे ब्रह्मांड, म्हणजे ब्रह्मदेव, ज्यांच्याद्वारे निर्मिती झाली आहे.
ब्रह्म. अच्छा, हा हा.
हां,
अच्छा.
पंचमहाभूतातला एलिमेंट त्याचा वॉटर आहे.
पंचमहाभूतांमधला
एलिमेंट वॉटर आहे.
एलिमेंट,
वॉटर आहे, पाणी आहे.
हो, तिथलं हे वॉटरच आहे ना, तेच ती म्हटली जलदेवता का तिथली, तर मी तिला म्हटलं नाही, जलदेवता नाही, ब्रह्मदेव आहे. तिथली जी आधिदेवता आहे ती ब्रह्मदेव आहे, स्वाधिष्ठान चक्राची, म्हणजे सॅक्रल चक्रा.
हा हा.
आणि त्याच्यावर आहे आपलं मणिपूर चक्र, त्याला म्हणायचं सोलार प्लेक्सेस, त्याची देवता आहे श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी.
मग आणखी ते अग्नितत्व ना?
अग्नितत्व सूर्यदेव म्हणजे आरोग्याची देवता,
पिवळा रंग ना?
पिवळा रंग आणि
आणि रम अक्षर.
रम अक्षरे, आणि तिथे आहे 10 पाकळ्यांचं फूल, तिथे कल्पनेमधनं बघायचंय तुम्ही.
10 पाकळ्या. अच्छा, हा.
हां, खाली आपल्या मूलाधार चक्राच्या 4 पाकळ्या, स्वाधिष्ठानच्या 6 पाकळ्या आणि सोलार प्लेक्सेस मणिपूर चक्राच्या 10 पाकळ्यांचं, म्हणजे असं टोटल लक्षात ठेवा.
ताई, हा टेबल तयार करून टाकशील का एकदा? ते सगळीकडे ना वेगळं वेगळं लिहिलं गेलंय.
तुला मी एक PDF file मी तुला शेअर करते, तू ती प्रिंटआउट काढून घे, कारण मी आधी पण पाठवलेली एकदा, तेव्हा तू नसशील बहुधा कदाचित,
चालेल.
मला पण पाठवतो.
हा.
पण PDF file हो मी सगळ्यांनाच पाठवते PDF file. Master Snehal, तुला झालं तर प्लीज पाठवशील आपल्या ग्रुपवर आपली PDF file.
चालेल चालेल.
आठवते का तुला स्नेहल PDF file आपली?
हे कुठली बाळासाहेबांची का आपली कुठली पाठवायची?
नाही, आपली नाही, बाळासाहेबांनीच पाठवलेली, जोशी सरांनी. ती नाही का, त्याच्यामध्ये सगळंच दिलेलं आहे ना, ते पाकळ्या सगळंच आहे, चक्र, रंग, सगळा तो चार्टच आहे ना त्याच्यात.
हा.
सगळ्यांनी आठवणींनी कलर प्रिंटआउट काढा, कारण ते छान आहे, कलर प्रिंटआउटमध्ये छान लक्षात येतं सगळं.
हो, ते चांगलं होईल. हं, ठीक आहे.
त्याच्यात सगळं दिलेलं आहे, कुठल्या पाकळ्यांचं फूल कुठे काय, प्रत्येकाचा रंग, म्हणजे तुम्हाला तर त्याप्रमाणे चीबॉल पण व्यवस्थित करता येईल.
हा, मग कलर पाहिजेत आम्हाला तेच की, आणि ते असं व्यवस्थित करता येईल ना म्हणजे आम्हाला पण.
हो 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 हो. आता तुम्हाला ह्या hon Sha ze sho nen बद्दल काही विचारायचं असेल तर ते विचारा तुम्ही.
ताई, तू म्हणलीस की हे कार्मिक कर्ज कमी करतं असं आपल्या नोट्समध्ये लिहिलेलं आहे किंवा ते मुक्त करतं, है ना?
हो,
म्हणजे मग ज्यांना मानसिक आजार आहेत, डिप्रेशन, फ्रस्ट्रेशन किंवा फोबिया, तर अशा लोकांना पण हे कामी येईल का? म्हणजे अशा लोकांची पण एनर्जी चॅनलाइज होईल का?
एक्झॅक्टली एक्झॅक्टली हो.
ओके.
तिथे उलट त्यांच्या सहस्त्रहार चक्रावर काम होऊ शकतं, आज्ञाचक्रावर काम होऊ शकतं, आणि depression it is related to Vishuddha chakra also.
विशुद्ध चक्र, राईट.
हां, म्हणजे तिथे पण काम होऊ शकतं. हे 3 चक्र महत्त्वाची आहे. या 3 चक्रांवर जर काम केलं, त्या लोकांवर हे सगळी चिन्ह काढून जर काम केलं आणि त्या चिबॉलला तुम्ही बघायचं आहे आकाशी प्रकाशामध्ये, तर ते छान होईल काम आणि ते डिप्रेशन निघून जाण्यासाठी मदत होऊ शकते.
ओके.
आणि जेव्हा हे स्वतःसाठी वापरायचंय आपल्याला, तेव्हा आपण जेव्हा रेकी स्वतःसाठी घ्यायला सुरुवात करणार आहोत, 24 पॉईंट झाल्यानंतर ही चिन्ह आपण वापरणार आहोत ना, की आधीच?
आधी आधी हे बघ, सुरुवातीला रेकीची प्रार्थना म्हणायची. रेकीची प्रार्थना म्हणून तुम्ही पाण्याचा ग्लास भरून घ्यायचा, त्या ग्लासवर तुम्ही ओम काढायचं, मग त्या त्या दिवसाचं बीजाक्षर काढायचं, जसं लम आहे, रम आहे, वम आहे.
ग्लासवर म्हणजे तू मटेरियल ग्लासवर म्हणते का पाण्यावर म्हणते?
पाणी नाही, पाणी भरून, पाणी भरून त्या ग्लासवर तुम्ही चिन्ह काढायची. आधी तुम्ही बीजाक्षर काढलं, बाहेरच्या बाजूनी नाही, वर.
बाहेरच्या बाजूने?
समजा तुमचं असं भांडं असेल, इथे पाणी भरायचं आणि मग याच्यावर तुम्ही चिन्ह काढायचे.
हा, ओके, बरोबर.
हां, असं कुठेही कन्फ्यूज नका हो, याच्यावर चिन्ह काढायची. याच्यावर चिन्ह तुम्ही आधी बीजाक्षर काढलेली आहे, ओम काढली, शिवशक्ती म्हणून ओम काढता, मग बीजाक्षर काढता, मग तुम्ही काढायचं आहे Cho ku rei अँटी क्लॉकवाईज. मग तुम्ही या ग्लासच्या पाण्यावरच तुम्ही काढणार आहात hon Sha ze sho nen. भले तुमचा हात तिथल्या तिथे फिरला तरी चालेल, पण याच्यावर काढायचे पाण्यावर. एकदा काढायचं, तीनदा म्हणायचं hon Sha ze sho nen, hon Sha ze sho nen, हॉन्शा. आणि मग सेहेकी काढायचं. मग रेकी तो ग्लास बाजूला ठेवून तुम्ही रेकीचे ॲफर्मेशन्स त्या ग्लासवर हात ठेवून घ्यायची आहेत. जसे रेकीचे 5 तत्व म्हणायची. मग तुम्हाला एखादी गोष्ट कुठली पाहिजे असेल तर ती गोष्ट त्या पाण्यावर प्रेझेंट टेन्समध्ये म्हणायची की माझ्या या परीक्षेत मला यश मिळालेलं आहे, माझा इंटरव्ह्यू व्यवस्थित झालेला आहे, किंवा सो अँड सो ज्याच्यासाठी पाणी तयार करत असेल ते. आणि मग तो पाण्याचा ग्लास बाजूला करून तुम्ही स्वतःला रेकी घ्यायची आणि मग रेकी घेऊन झाल्यानंतर पूर्ण कव्हर करायचं बॉडीला. मग कव्हर करून ओम त्रिशूल स्वस्तिकमध्ये स्वतःला बघून परत कव्हर करायचं आणि मग परत पाण्याच्या ग्लासवर तुम्ही ओम काढायचं, बीजाक्षर काढायचं आणि मग परत तुम्ही याच्यावर क्लॉकवाईज चोकुरे काढायचं. आणि मग क्लॉकवाईज चोकुरे काढून तुम्ही ते समजा तुम्ही दुसऱ्यांसाठी जर केलं असेल ते पाणी तयार, तर त्याच्या बाहेर तुम्ही राखू काढायचा रेकी लेवल 2 झालेल्यांनी, आणि मग कॉर्ड कटिंग करायचं आहे. राखू कोणाकोणाला मिळालाय, कोणाला नाही मिळालाय? ऋतुजाला राखू सिम्बॉल मिळालाय का?
हा हा, मिळालाय मिळालाय.
मिळालाय, हां,
बरोबर टाकलं तुम्ही काय.
हो. तर राखू चिन्ह मी पाठवते ज्यांना नसेल मिळालेलं. अजून ज्यांची काल अटेनमेंट झाली त्यांना अजून दिलेलं नाही आपण राखू, ते नंतर देते मी 8 दिवसांनी.
मला शेवटचं एक सांग ना, की ग्लास बाजूला ठेवायचा, रेकी घ्यायची, बॉडी कव्हर करायची, मग जे 3 चिन्ह आहेत, ओम, त्रिशूळ आणि स्वस्तिक, ते जे 3 चिन्ह आहेत त्याच्यामध्ये स्वतःला बघायचं आणि मग त्याच्यानंतर
हां, परत वैश्विक शक्तीच्या पांढऱ्या प्रकाशात स्वतःला बघायचं.
ओके.
हां, परत कव्हर करायचं हेड टू टो स्वतःला आणि मग पाण्याच्या ग्लासवर ओम काढायचं, बीजाक्षर काढायचं आणि क्लॉकवाईज चोकुरे काढायचं.
ओके.
बोल ऋतुजा.
ताई, ते जे बीजाक्षर आहे ते आपल्याला म्हणजे माहिती पाठच पाहिजे का की या डेला हे बीजाक्षर?
हो, त्याच्याकरता तुमच्यासाठीच मी रोज एक मेडिटेशन टाकते, म्हणजे ते तुम्हाला लगेचच लक्षात येत असेल की लम टाकले, हे टाकले. आता आज मी फक्त कालचं ते गणपती बाप्पांचं ते मी आज टाकलं. ॲक्च्युली आजचं आहे वॉटर एलिमेंट, म्हणजे आज सॅक्रल चक्र आहे. असा क्रम लक्षात ठेवा, मंगळवारपासून सुरुवात होते चक्रांना. मंगळवारचं जे आहे ते लम आहे, म्हणजे मूलाधार चक्र. आता मी PDF पाठवेल तर तुम्हाला त्यात नाही लक्षात येईल. मंगळवारचं पहिलं चक्र आहे मूलाधार चक्र, लम बीजाक्षर, सिद्धिदेवता म्हणजे गणपती बाप्पा आधिदेवता, त्याची देवता आणि चार पकड्यांचं लाल रंगाचं फूल. मग दुसरं चक्र आहे ते स्वाधिष्ठान चक्र, आधिदेवता ब्रह्मदेव, त्याचं बीजाक्षर वम आणि जलतत्वाशी संबंधित.
अच्छा.
आता आधी फक्त मला तुम्ही चिन्हाचं सांगा, म्हणजे चिन्हामध्ये तुम्हाला काही विचारायचं आहे का hon Sha ze sho nen, मग आपण परत चक्रांकडे वळूया पाहिजे तर.
हो ताई.
मला ते हॉन्साज काय ते सॉरी डिस्टन्स लर्निंगचं जे चिन्ह आहे ना, ते म्हणजे जेव्हा आपण हातावर काढतो ते तिथल्या तिथे, म्हणजे ते जसं मोठं आहे ते तिथल्या तिथे असं काढलं तर बरोबर आहे ना?
तिथल्या तिथे तुम्ही काढू शकता. मी तुम्हाला तेच सांगितलं की आता तुम्ही पाण्याच्या ग्लासवर काढताय, तुम्ही तुमचा हा पाण्याचा ग्लास आहे, छोटा असतो इथला हा सरफेस ना, तुम्ही तिथल्या तिथेच मग ते काढायचं इमॅजिनरी, हो की नाही?
हा.
तिथल्या तिथेच तुम्ही असं हे काढू शकता हात त्या ग्लासामध्ये, किंवा तुमचा हात आहे, हा तळहात, तळहातावर तुम्ही काढताय तर तुमच्या इथल्या इथंच तुमचे येणार बोटं जास्त. तो मोठा सिम्बॉल आहे म्हणून बापरे असं असं खाली थोडी असं यायचं नाही आहे, तिथल्या तिथेच काढा.
<laughs>
हां, हे लक्षात घ्या म्हणजे सगळ्यांनी की इथेच तुमचं चिन्ह आहे.
हो. मला पण तेच विचारायचं होतं, कारण ट्राय केलं तर ते कुठल्या कुठेच जातं हातावर आणि मग ते ग्लासमध्ये वगैरे कसं काढणार ना, म्हणून मला असं वाटलं की बाहेरून ग्लासवर काढायचंय ते चिन्ह.
हां, नाही नाही, पाण्यावर तुमचं गेलं पाहिजे ते चिन्ह, पाण्यावर. आता अजून hon Sha ze sho nenचं काही विचारायचं आहे का?
नाही.